नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवड गणिताची या चॅनलमध्ये. आपण नुकतंच इयत्ता 8वीच्या मुलांसाठी kshetrafal हे प्रकरण बघायला चालू केलेले आहे आणि आज आपण सरावसंच 15.6 या ठिकाणी सोडवणार आहे. या आधीचे सरावसंच तुम्हाला बघायचे असतील तर त्याची लिंक आपण डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, ते तुम्ही बघू शकता. त्याच पद्धतीने इयत्ता 8वीचे बाकीचेही प्रकरण आपण आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत, तेही तुम्हाला बघायचे असतील तर त्याचीही लिंक आपण डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, ती तुम्ही बघू शकता. ठीक आहे, तर मग चला सुरुवात करूया आजच्या लेक्चरला. पण त्याआधी चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपले जे नवीन व्हिडिओ येतात त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळून जाईल. ठीक आहे, तर मग बघूया saravsanch 15.6 मधला पहिला प्रश्न काय आहे. आजच्या सराव संचामध्ये आपण वर्तुळाच्या क्षेत्रफळाशी निगडीत असणारे जे प्रश्न आहेत ते सर्व प्रश्न या ठिकाणी आपण बघणार आहोत. प्रत्येक प्रश्न हा वेगळ्या पद्धतीचा असल्यामुळं तुम्ही काय करा, व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ पूर्ण बघितला तर प्रत्येक गणित तुम्हाला छान पद्धतीनं समजून जाईल. ठीक आहे, तर बघूया पहिला प्रश्न काय आहे. पहिला प्रश्न आपल्याला काय दिलेला आहे बघा, तर खाली वर्तुळाच्या त्रिज्या दिल्या आहेत, त्या वर्तुळाची kshetrafal काढा. म्हणजे आपल्याला देताना काय दिलेले आहेत तर त्रिज्या दिलेल्या आहेत आणि त्याच्यावरून आपल्याला काय करायचंय तर वर्तुळाचे kshetrafal काढायचं आहे. आता पहिली त्रिज्या जी दिलेली आहे ती किती दिलेली आहे आपल्याला, त्रिज्या म्हणजेच त्याला आपण काय म्हणतो, आर असं म्हणतो, ते आपल्याला 28 सेमी इतकी दिलेली आहे. ठीक आहे, आता वर्तुळाचे kshetrafal काय असतं, वर्तुळाचे kshetrafal बरोबर पाय आर वर्ग असतं. आता पायची किंमत ही कधी तुम्ही 3.14 घेऊ शकता किंवा 22/7 सुद्धा घेऊ शकता. ठीक आहे, म्हणजेच आपण वर्तुळ म्हणजेच बघा पायची किंमत ही 22 काय घेतली, 7 घेतलेली आहे, बरोबर आहे. गुणिले आर चा वर्ग आहे, म्हणजेच काय करणार आहे आपण 28 दोन वेळा गुणाकारात घेणार आहे. वर्ग असेल तर ती संख्या दोन वेळा आपण काय करतो, गुणाकारात घेतो, बरोबर आहे. आता या ठिकाणी आडवा भागाकार लागेल आणि आडवा भागाकार जर तुम्हाला जमत नसेल तर त्याची लिंक आपण डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, ती तुम्ही बघू शकता. किंवा गणिताचा बेस ही आपली अशी प्लेलिस्ट आहे ज्यामध्ये गणिताशी रिलेटेड असणारे बेसिक व्हिडिओज आपण त्यामध्ये टाकलेले आहेत. बेसिक म्हणजे आपला गणिताचा पाया पक्का करणारे व्हिडिओ आपण त्यामध्ये अपलोड केलेले आहेत, जेणेकरून तुमचं गणित अजून चांगलं होऊ शकतं. ठीक आहे, किंवा दशांश अपूर्णांक किंवा अपूर्णांकांची बेरीज वजाबाकी, दशांश अपूर्णांकाचा बेरीज वजाबाकी, गुणाकार भागाकार हे सगळं कसं करायचं त्याचीही प्लेलिस्ट आपण बनवलेली आहे, त्याचीही प्लेलिस्ट आपण डिस्क्रिप्शन मध्ये लिंक दिलेली आहे त्याची, ती तुम्ही बघू शकता. ठीक आहे, आता या ठिकाणी बघा 7च्या पाड्यात 28 आहे का, तर आहे. 7 चौक 28, म्हणून या ठिकाणी बघा भाग घालवला आणि इथं 4. आता राहिलेल्या संख्या म्हणजे छेदात प्रत्येकाच्या इथं काही नसतं, त्यावेळेला काय असतं, 1 असतं, बरोबर आहे. इथला छेद गेलेला आहे म्हणजे 7 1 7 म्हणजे एकच आलेला आहे, फक्त अंशातल्या संख्या या ठिकाणी राहिलेल्या आहेत. म्हणजेच काय झालेलं आहे बघा, 22 गुणिले 4 गुणिले 28, म्हणजेच 22 चौक किती झाले 88 गुणिले 28. आता या दोघांचा आपल्याला काय करून घ्यावा लागेल, गुणाकार करून घ्यावा लागेल. हे तुमचं रफ वर्क आहे, हे तुम्ही बॅक पेजला करू शकता. ठीक आहे, 8 8 64, 6 आले, 8 8 64, 64 आणि 6 म्हणजे 70 झाले, 0 दिले, 8 दुनी 16, हातच्याला 1, 8 दुनी 16 आणि 1 17, इथं आले 4 6, 7 आणि 7 14, हातच्याला 1 आणि हे 2, म्हणजे 2464 चौ सेमी इतकं काय असणार आहे आपलं वर्तुळाचे क्षेत्रफळ असणार आहे. हे आहे आपलं पहिलं गणित आणि हे आहे आपलं रफ वर्क. ठीक आहे, कच्चं काम म्हणतो आपण त्याला. आता दुसऱ्या गणितात बघा काय दिलेलं आहे, तर त्रिज्या बरोबर काय दिलेलं आहे, 10.5 सेमी दिलेले आहे, बरोबर आहे. म्हणजेच वर्तुळाचे क्षेत्रफळ काय असणार आहे बघा, तर 1 पाय आर वर्ग असणार आहे. पायची किंमत किती असती, 22/7 गुणिले आर, आर किती दिलेले आहे आपल्याला 10.5. आता या ठिकाणी बघा दशांश चिन्ह आलेलं आहे, म्हणून मी मगाशी सांगितलं तुम्हाला दशांश चिन्हांचा गुणाकार भागाकार कसा करायचा याचा व्हिडिओ आपण टाकलेला आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शन मध्ये आहे, ते तुम्ही बघू शकता. या ठिकाणी बघा 7 न भाग जातो, 7 एके 7, किती राहिले 3 राहिले, 7 5 35 म्हणजे 1.5 आले, म्हणजेच बघा 22 गुणिले 1.5 गुणिले 10.5, याच्या छेदात 1 असणार आहे, इथं पण 1 असणार आहे, बरोबर आहे. आता या सगळ्यांचा आपल्याला काय करायचं आहे, गुणाकार करायचा आहे. म्हणजेच काय केले आपण 22 गुणिले 15 केले किंवा 1.5 घेऊया. 5 दोन्ही 10, हातच्याला 1, 5 दोन्ही 10 आणि 1 11 आले, इथं 0 दिले, 2 बेकी बे बेकी बे, बेरीज केली 0 3 3. पाठीमागून एक घरानंतर काय दिलेलं आहे, दशांश चिन्ह दिलेलं आहे, त्यामुळे उत्तराला दशांश चिन्ह काय येणार आहे या ठिकाणी येणार आहे. म्हणजेच काय आले बघा 33 आले. आता 33 गुणिले पुढची संख्या आहे आपली 10.5 म्हणजे 105 घेऊया, बरोबर आहे. आता 33 काय घेतले तर पॉईंट नंतरचे जे शून्य असतात ते निघून जातात किंवा शक्यतो आपण ते लिहित नाही, त्यामुळे नुसती संख्या घेतो, म्हणून या ठिकाणी आपण काय घेतलेले आहेत 33 घेतलेले आहेत आणि या ठिकाणी आहे ते आपले 10.5 आहेत, बरोबर आहे. आता 5 ने गुणले, 5 त्रिक किती झाले बघा 15, हातच्याला 1, 5 त्रिक 15 आणि 1 16, बरोबर आहे. 0 0 0, परत 2 0 दिले आणि 1 ने गुणलं तर 1 3 आणि 3 1 3 आले, बरोबर आहे. इथं बघा 5 6 4 आणि इथं आले 3, म्हणजे त्याचं उत्तर आलं आपलं 3 4 6 5. पण आता एक अंकानंतर दशांश चिन्ह आहे म्हणून पाठीमागून एका अंकानंतर दशांश चिन्ह या ठिकाणी देणार आहे, म्हणजे 346.5 चौ सेमी.
हे आहे आपलं दुसऱ्याचं उत्तर. त्याच पद्धतीनं तिसऱ्याचंही सोडवायचं आहे. या ठिकाणी बघा आपल्याला त्रिज्या किती दिलेली आहे तर 17.5 सेमी दिलेली आहे, बरोबर आहे. वर्तुळाचे क्षेत्रफळ बरोबर पाय आर वर्ग असतं. पायची किंमत 22/7 गुणिले आर म्हणजेच किती दिलेलं आहे 17.5 गुणिले 17.5, बरोबर आहे. 7 नी भाग जातो का बघा, तर 7 एके 7, 7 दोन्ही 14, 14 आणि हे किती 4, बरोबर, म्हणजे किती राहिले 3 राहिले, म्हणजे इथं 7 5 35 म्हणजे 2.5 आले, म्हणजे 22 गुणिले 2.5 गुणिले 17.5 आले. का तर इथं छेदात एक एक असतं, त्यामुळे अंशांशांची गुणाकार. ठीक आहे. आता इथं बघा 25 दोन्ही 50, 5 आले, 25 दोन्ही 50 आणि 5 55 आले, बरोबर आहे. पाठीमागून एक अंकानंतर आपला दशांश चिन्ह आहे, त्यामुळे इथं दशांश चिन्ह आलेलं आहे, गुणिले 17.5 आलेले. म्हणजेच आपण काय करणार आहे बघा 17.5 गुणिले 55 करणार आहे, कारण ह्या पॉईंट नंतरचे जे शून्य असतात ते आपण शक्यतो ग्राह्य धरत नाही. ठीक आहे. 5 ने गुणले 5 5 25, 5 7 35, 36 37, 3 आले, 5 1 5, 5 आणि 3 किती झाले 8, 0, परत त्याच संख्या परत असल्यामुळं तेच नंबर येणार आहेत, बरोबर आहे. 5 7 आणि 5 12, 8 आणि 8 16, हातच्याला 1 आणि इथं आले 9, म्हणजेच काय आले बघा 96 25 आले, पण एका नंतर पॉईंट असल्यामुळे इथं काय दिलेलं आहे एका नंतर दशांश चिन्ह दिलेलं आहे, म्हणजेच काय आले 962.5 चौ सेमी हे आपलं काय 17.5 सेमी त्रिज्या असलेल्या वर्तुळाचे क्षेत्रफळ आहे. ठीक आहे, हा होता आपला पहिला प्रश्न. आता दुसरा प्रश्न बघतोय. आता हा दुसरा प्रश्न परत वेगळ्या पद्धतीचा आहे. काय दिलेला आहे बघा, खाली काही वर्तुळांची क्षेत्रफळे दिलेले आहेत, त्या वर्तुळांचे व्यास काढा. म्हणजे आपल्याला या ठिकाणी बघा त्रिज्या दिलेली नाही तर क्षेत्रफळ दिलेलं आहे. तर ठीक आहे, म्हणजे काय दिलेलं आहे बघा, वर्तुळाचे क्षेत्रफळ बरोबर 176 चौ सेमी इतकं दिलेलं आहे आणि आपल्याला काढायचं काय आहे तर व्यास या ठिकाणी काढायचा आहे. आता वर्तुळाशी निगडीत असणारे जे घटक आहेत ते जर तुम्हाला माहिती नसतील, जसे की तुम्हाला जर त्रिज्या म्हणजे काय माहित नसेल, व्यास म्हणजे काय किंवा व्यासाचं आणि त्रिज्येचं काय कनेक्शन आहे, या सगळ्या बारीक बारीक गोष्टी आहेत, त्याचाही व्हिडिओ आपण बनवलेला आहे आणि त्याची जी लिंक आहे ती आपण डिस्क्रिप्शन मध्ये देत आहोत, ती सुद्धा तुम्ही बघून घ्या, जेणेकरून तुमच्या ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या सुद्धा क्लिअर होतील. ठीक आहे, आता या ठिकाणी बघा, ज्या वेळेला तुम्हाला वर्तुळाचे क्षेत्रफळ दिले जातं आणि व्यास काढायचं असतं त्याआधी तुम्हाला काय करायला लागतं तर त्रिज्या काढून घ्यावी लागती. म्हणून वर्तुळाचे क्षेत्रफळ बरोबर काय असतं? पाय आर वर्ग असतं. सूत्र प्रत्येक वेळेला लिहिणं गरजेचं आहे. आता क्षेत्रफळ किती दिलेलं आहे आपल्याला? तर 176 दिलेले आहे. पायची किंमत ही किती असती? तर 22/7 आणि आर वर्ग हे आपल्याला काढायचं आहे, बरोबर आहे. आता या ठिकाणी बघा 7 हे आर ला भागाकारात आहे आणि 22 हे गुणाकारात आहे, म्हणजे बरोबर चिन्हाच्या दुसऱ्या बाजूला गेल्यानंतर जे 7 भागाकारात होते ते गुणाकारात जाईल. म्हणजेच इथं बघा हे आर वर्ग इथं लिहून घेऊया, हे 176 हे भागाकारात होते ते गुणाकारात गेले आणि हे जे गुणाकारात होते ते काय आले या ठिकाणी भागाकारात आलेले आहे. आता या ठिकाणी परत एकदा आडवा भागाकार आलेला आहे. ठीक आहे, आता त्यासाठी पहिल्यांदा बघा इथं 6 आहे, इथं 2 आहे, म्हणजे या दोन्ही संख्येंना दोन्ही भाग जातो, म्हणून या दोन्ही संख्येंना दोन्ही भाग घालवला म्हणजेच काय झाले बे आठी 16, 1 राहिले बे आठी 16. त्याच पद्धतीने बे के बे, बे के बे. आता 11च्या पाड्यात 88 आहे, म्हणून 11 एके 11, 11 आठे 88, म्हणजेच आठी साती किती आले आपले 56 आले, बरोबर आहे. म्हणून वर्गमूळ घेऊ. वर्गमूळ घेतलं तर इथं बघा आर म्हणजे आर चा वर्ग आहे, तर इथं नुसते आर राहिले आणि 56 हा कशाचा वर्ग आहे का, तर नाहीये, म्हणजे करणी चिन्हात आपण काय लिहू शकतो, 56 लिहू शकतो. म्हणून व्यास बरोबर काय असणार आहे, तर व्यास हा काय असतो, तर जे त्रिज्या आहे त्रिज्येच्या डबल असतो, म्हणजे 2 पट असतो. म्हणून इथं काय केले 2 गुणिले त्रिज्या, म्हणून काय आले बघा 2 करणी चिन्ह 56 हे उत्तर असणार आहे पहिल्या गणितात. दुसऱ्या गणित बघतोय. दुसऱ्या गणितात पण आपल्याला काय दिलेलं आहे, क्षेत्रफळ दिलेलं आहे. किती दिलेलं आहे, 394.24 चौ सेमी इतकं दिलेलं आहे. आपल्याला काढायचं काय आहे, तर व्यास काढायचं आहे, पण त्यासाठी आधी आपल्याला त्रिज्या काढून घ्यावी लागेल. म्हणून वर्तुळाचे क्षेत्रफळ बरोबर पाय आर वर्ग. क्षेत्रफळ किती दिलेलं आहे बघा 394.24 बरोबर 22/7 गुणिले आर वर्ग काढायचं आहे आपल्याला, बरोबर आहे. मगाशी केलं तसं 7 गुणाकारात जातील, 22 भागाकारात येतील, म्हणून आर वर्ग बरोबर 394.24 गुणिले 7 आणि भागिले 22 असणार आहे, बरोबर आहे. आता इथं 2 आहे, इथं पण 2 आहे, त्यामुळे दोन्ही भाग जातो. म्हणून बघा बेके बे, इथं 1 राहिले, बे नव्वे 18, 1 राहिले, बे साती 14, परत बघा बेके बे, बे दोन्ही 4, बरोबर आहे. त्याच पद्धतीने इथं आले 11. आता काय करू आपण, हे जे वरचे अंक आहेत त्या दोघांचा पहिला गुणाकार करून घेऊया, कारण 11 या वरच्या संख्येला भाग जाणार नाहीये म्हणून. म्हणजेच बघा 7 दोन्ही 14, हातच्याला 1, 7 1 7 आणि 1 8 झाले इथं, साती साती 49, 4 आले, 7 नव्वे 63, 63 आणि 4 म्हणजेच किती झाले 67 झाले आपले.
आणि 7 एके 7, 7 आणि 6 म्हणजे 13 आले, बरोबर आहे. पाठीमागून 2 अंकानंतर पॉईंट दिलेले आहे, भागाकारात 11 आहेत. आता 11ने जर ह्याला भाग घालवलं तर इथं बघा 11 एके 11, 2 राहिले, 11 दोन्ही 22, 22 म्हणजेच इथे किती राहिले, 5 राहिले, 11 पाचे 55, 55 56 57 58 59 म्हणजे 4 राहिले. इथं बघा 11 चौक 44, परत किती राहिले, 4 राहिले आणि 11 चौक 44 आणि पाठीमागून 2 नंतर काय होता, दशांश चिन्ह होतं, बरोबर आहे. आता आपल्याला काय करायला लागेल तर 125.44 हा कशाचा वर्ग आहे ते काढून घ्यावे लागेल. जर तुम्हाला असं डायरेक्टली वर्ग काढता येत नसेल तर तुम्ही काय करू शकता, तर अवयव पद्धत वापरून या ठिकाणी आपण काय करू शकतो तर वर्ग काढू शकतो. आता काय करायला लागेल बघा त्यासाठी, तर बघा 125 आणि हे 44 दोन्ही भाग घालवला, बेसक 12, बेदोनी 4, 1 राहिले, बेसाती बेदोनी, परत एकदा दोन्ही, बेत्रिक 6, बेके बे, बेत्रिक 6, बेसक 12, परत एकदा बेके बे, बे पंचे 10, 1 राहिले, बेसक 12, 1 राहिले, बे आठी 16, बेसाती 14, 1 राहिले, बे आठी आणि इथं आले बे चोक, बरोबर आहे. परत एकदा बेत्रिक 6, बे नव्वे 18, बे दोन्ही 4, बे के बे आणि परत इथं आले बे नव्वे 18, 1 राहिले, बेसक 12. आता 196 हा काय असतो तर 14चा वर्ग आहे, त्यामुळे इथं काय करू आपण 14 एके 14 घेऊया. आता इथं दोन दोनचे जर ग्रुप्स केले तर या ठिकाणी बघा ह्यातला 2, ह्यातला 1 2, ह्यातला 1 2, ह्यातला 1 2, ह्यातला 14 बाहेर काढला, गुणाकार केला, 14 दोन्ही 28 आले, 28 गुणिले 2 केले तर 8 दोन्ही 16, बे दोन 4 आणि 1 5 56 झाले, 56 गुणिले 2 केले, 6 दोन्ही 12, हातच्याला 1 5 दोन 10 1 11, म्हणजेच 11 पॉईंट काय असणार आहे इथं 2 असणार आहे. म्हणजेच वर्गमूळ घेऊन आर बरोबर 11.2 सेमी, बरोबर आहे. म्हणून व्यास हा काय असतो तर त्रिज्येच्या 2 पट असतो, म्हणून 2 गुणिले त्रिज्या, म्हणून 2 गुणिले 11.2 आले, बे दोन्ही 4, बे के बे, बे के बे, म्हणून 22.4 सेमी इतका काय असणार आहे आपला या वर्तुळाचा व्यास असणार आहे. दुसऱ्या प्रश्नातला तिसरा प्रश्न बघतोय बघा, परत एकदा आपल्याला kshetrafal दिलेलं आहे, किती दिलेलं आहे तर 12,474 चौ सेमी इतकं kshetrafal आपल्याला या ठिकाणी दिलेलं आहे आणि काढायचं काय आपल्याला तर व्यास काढायचा आहे. त्यासाठी आपल्याला काय करायला लागेल तर त्रिज्या काढून घ्यावी लागेल, म्हणजे आर काढून घ्यावे लागेल. म्हणून वर्तुळाचे kshetrafal बरोबर काय असणार आहे पाय आर वर्ग. परत एकदा kshetrafal दिलेलं आहे ते लिहून घ्या, 12,474 बरोबर 22/7 गुणिले आर वर्ग. परत एकदा हा 7 गुणाकारात येईल, 22 भागाकारात येईल, म्हणून आर वर्ग बरोबर 12,474 गुणिले 7 भागिले 22, बरोबर आहे. परत दोन्ही भाग घालवला, बे के बे, बे के बे, बे सक 12, बे दोन्ही 4, आता इथं बेत्रिक 6, 1 राहिले, बेसाती 14. ठीक आहे, 11नी भाग घालवला तर इथं बघा 11 पाचे 55, 55 म्हणजेच परत किती राहिले या ठिकाणी 7 राहिले, बरोबर आहे. 11 सक्क 66 राहिले, 66 म्हणजे इथं आले परत 7, 11 साती 77, बरोबर आहे. म्हणजेच किती राहिले बघा 567 गुणिले 7, दोघांचा गुणाकार केला तर साती साती 49, 7 सक्कम 42, 42 आणि 4 46, 7 पाचा 35, 35 आणि 4 39 आलेले आहे, बरोबर आहे. आता हा कशाचा वर्ग आहे हे आपल्याला काढून घ्यावं लागेल. त्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, एकतर वर्गमूळ काढावे लागतील. आता वर्गमूळ काढताना तुम्ही काय करा, आता या ठिकाणी आपण अवयव पाडणार आहे आणि अवयव पाडताना बघा संख्या कुठली आहे आपल्याला, तर 3 9 6 9 आहे, बरोबर आहे. 9 नी भाग जातो काय बघूया आपण, तर इथं बघा किंवा डायरेक्ट आपण 3 न भागाला जाऊया, म्हणजेच बघा इथं 3 1 3, 3 त्रिक 9, 3 2 6, 3 त्रिक 9, परत एकदा 3 न घेतले 3 चौक 12, हातच्याला 1, 3 चौक 12, 3 1 3 आले, बरोबर आहे. आणि 421 हा काय आहे तर 21 चा वर्ग असल्यामुळे डायरेक्ट 21 1 21 असं केलं तरीही चालेल. म्हणजे ह्या दोघांच्यातला एक 21 आणि ह्या दोघांच्यातला एक 3, या ठिकाणी मूळ अवयवच पाडायला पाहिजे तसं काही नाहीये, एक नंबर 2 वेळा यायला हवा जेणेकरून आपल्याला वर्गमूळ काढताना सोपं जातं. म्हणजे ह्या तिन्ही मधला एक 3, ह्या 21 मधला एक 21, म्हणजे 21 त्रिक किती झाले 63 झाले, म्हणून आर बरोबर किती आले 63 आले. म्हणून व्यास बरोबर काय असणार आहे तर आर गुणिले 2 किंवा 2 गुणिले आर, म्हणून 2 गुणिले 63 आले म्हणजे 6, 6 2 12, 126 सेमी हा काय असणार आहे आपला व्यास असणार आहे. आता बघूया पुढचा प्रश्न. तिसरा प्रश्न आहे जो खरंच खूप इम्पॉर्टंट आहे किंवा तुमचे कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्स असतात त्यामध्येही विचारला जाणारा प्रश्न आहे हा, आणि तुमच्या एक्झाम मध्ये पण विचारला जाऊ शकेल. काय प्रश्न आहे बघा, एका वर्तुळाकार बागेचा व्यास 42 मीटर आहे, त्या बागेभोवती 3.5 मीटर रुंदीचा रस्ता आहे, तर त्या रस्त्याचे क्षेत्रफळ काढा. आता या ठिकाणी बघा हा जो मधला वर्तुळ आहे तो म्हणजेच आपली काय आहे तर बाग आहे, बरोबर आहे. आणि या बागेचा जो व्यास आहे तो किती दिलेला आहे बघा तर 42 मीटर दिलेला आहे. तर व्यास म्हणजे काय, तर वर्तुळाचे दोन बिंदू छेदणारी पण वर्तुळाच्या केंद्रबिंदू मधून जाणारी जी रेषा असते तिलाच आपण काय म्हणतो तर व्यास म्हणतो. आणि हा जो व्यास आहे तो आपल्याला किती दिलेला आहे 42 मीटर दिलेला आहे, बरोबर आहे. आणि त्यानंतर बघा बागेभोवती 3.5 मीटर रुंदीचा रस्ता केलेला आहे, म्हणजेच हे जे अंतर आहे ते कितीचं दिलेलं आहे तर 3.5 मीटर रुंदीचं दिलेलं आहे, बरोबर आहे. म्हणजेच आपल्याला पहिल्यांदा काय काढून घ्यायला लागेल तर बागेचे क्षेत्रफळ काढून घ्यावे लागेल, बरोबर आहे. म्हणून वर्तुळाकार बागेचा व्यास किती दिलेला आहे तर 42 मीटर दिलेले आहे, बरोबर आहे. म्हणजे त्रिज्या किती असणार आहे या ठिकाणी, त्रिज्या काय असणार आहे बघा तर 42 भागिले 2, त्रिज्या ही काय असते व्यासाच्या निम्मी असते, बरोबर आहे. म्हणून भाग झालेला बे दोन्ही 4 बे के बे म्हणजे किती आले आपले तर 21 मीटर आले, बरोबर आहे. आता आपल्याला काय काढायला लागेल तर बागेचे क्षेत्रफळ. बागेचे क्षेत्रफळ म्हणजेच काय करायला लागेल तर वर्तुळाचे क्षेत्रफळ काढावं लागेल. आता वर्तुळाचे क्षेत्रफळ काय असतं तर पाय आर वर्ग. पाय किती असतो 22/7 गुणिले आर वर्ग म्हणजेच किती असणार आहे तर 21 गुणिले 21 असणार आहे, बरोबर. आता या ठिकाणी बघा 7 एके 7, 7 त्रिक 21, 3 दोन्ही 6, 3 दोन्ही 6 गुणिले 21 म्हणजे 66 गुणिले 21 केले तर इथं 6 6 0, 6 दोन्ही 12, हातच्याला 1, 6 2 12 आणि 1 13 आले, म्हणजे इथं आले 6 8 3 1 म्हणजेच बघा 1386 चौरस मीटर. ठीक आहे, हे झालं आपलं बागेचं क्षेत्रफळ. आता या ठिकाणी बघा जो रस्ता तयार केलेला आहे त्या रस्ता काय झालेला आहे वर्तुळाकारच झालेला आहे, बरोबर आहे. म्हणजे नवीन जो वर्तुळ तयार केलेला आहे म्हणून नवीन तयार झालेल्या वर्तुळाची त्रिज्या, बरोबर. आता नवीन वर्तुळाची त्रिज्या म्हणजेच काय असणार आहे बघा, ही त्रिज्या किती आहे आपली इथं तर 21 मीटर आहे, बरोबर आहे. आणि तिथून परत पुढची ही एवढी काय लांबी वाढलेली आहे म्हणजेच काय असणार आहे इथं 21 अधिक 3.5 म्हणजेच किती झाले बघा तर 24.5 मीटर हे काय झालेले आहे आपली नवीन वर्तुळाची त्रिज्या झालेली आहे, बरोबर आहे. म्हणून आता या ठिकाणी आपल्याला काय करायला लागेल तर नवीन वर्तुळाचे क्षेत्रफळ काढून घ्यावे लागेल, बरोबर. काय असणार आहे पाय आर वर्ग म्हणजे 22/7 गुणिले आर, आर किती आले बघा 24.5 आले होते आपले, म्हणून इथे घेतले 24.5 गुणिले 24.5, 7 एके 7, 7 त्रिक 21, 3 राहिले, 7 5 35, म्हणजे तिथं आपले आले बघा 22 गुणिले 3.5 गुणिले 24.5 आलेले, बरोबर आहे. आता या ठिकाणी आपल्याला काय करायला लागेल गुणाकार करून घ्यावा लागेल. गुणाकार केला तर बघा इथं 22 गुणिले 3.5 म्हणजे 35 न गुणाकार केला, 5 2 10 चल 1, 5 2 10 1 11 0, 3 2 6, 3 2 6 0 7 7 आणि एका अंकानंतर दशांश चिन्ह होतं म्हणजे इथं आले आपले 77, बरोबर आहे. म्हणून 24.5 गुणिले 77 केले तर 7 5 35, 3 आले, 7 चौक 28, 29 30 31 आले, 7 2 14, 14 आणि 3 किती झाले बघा आपले तर 17 झाले. इथं 0 दिला, परत ह्याच संख्या येणार आहेत कारण अंक तेच आहेत, म्हणून इथं आले 5 6 8 8 आणि 1, पण एका अंकानंतर दशांश चिन्ह त्यामुळे इथं दशांश चिन्ह आलं, म्हणजे इथं आले बघा 1886.5.
म्हणून रस्त्याचे क्षेत्रफळ बरोबर काय असणार आहे तर नवीन वर्तुळाचे क्षेत्रफळ वजा काय असणार आहे आपले बागेचे क्षेत्रफळ, बरोबर आहे. नवीन वर्तुळाचं काय होतं तर 1886.5 वजा बागेचे किती आले होते तर 1386.0, काहीच नाहीये तर आपण तिथे 0 लिहू शकतो. म्हणजेच काय आले बघा, 5 0 गेले, 5 दिले इथं पॉईंट, इथं 6 6 गेले 0, 8 8 गेले 0 आणि 8 3 गेले इथं आले 5 आणि 1 1 गेले 0, म्हणजे 500.5 चौरस मीटर. यासाठी मी तुम्हाला व्हिडिओ सुरुवातीला, व्हिडिओ चालू व्हायच्या आधीच तुम्हाला हे सांगितलं होतं की दशांश अपूर्णांकांची बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार याचा जे व्हिडिओ आहे ते अपलोड केलेले आहेत आपण, डिस्क्रिप्शन मध्ये त्याची लिंक आहे ती तुम्ही बघू शकता. ठीक आहे, हे आहे आपलं फायनल आन्सर. चौथा प्रश्न आपण बघतोय, काय सांगितलेलं आहे बघा, एका वर्तुळाचा परिघ 88 सेमी आहे तर त्या वर्तुळाचे क्षेत्रफळ काढा. म्हणजेच आपल्याला या ठिकाणी काय दिलेलं आहे तर परिघ बरोबर किती दिलेलं आहे 88 सेमी दिलेलं आहे आणि आपल्याला क्षेत्रफळ या ठिकाणी काढायचं आहे, बरोबर आहे. आता परिघाचं सूत्र, आता क्षेत्रफळ काढायचं असेल तर त्यासाठी आपल्याला काय लागते तर त्रिज्या लागते, बरोबर आहे. मग आता परिघाचं सूत्र जे आहे ते वापरून आपण काय करू शकतो तर त्रिज्या काढू शकतो. ते कशी तर बघा, परिघाचं सूत्र काय असतं तर 2 पाय आर असतं, बरोबर आहे. परिघ किती दिलेलं आहे आपल्याला तर 88, 2 गुणिले 22/7 गुणिले आर, बरोबर. आता बघा हे जे 7 होते ते इकडे आल्यानंतर गुणाकारात जातील, म्हणजेच आर बरोबर 88 गुणिले 7 आले आणि 22 दोन्ही किती होतात तर 44, ते काय आले भागाकारात आले, बरोबर आहे. आता 44 एके 44, 44 दोन्ही 88, म्हणून आर बरोबर किती आले 14 आले. म्हणून वर्तुळाचे क्षेत्रफळ बरोबर पाय आर वर्ग असतं. पायची किंमत ही 22/7, आर ची किंमत 14, म्हणून 14 गुणिले 14 केली, बरोबर आहे. इथं बघा 7 एके 7, 7 दोन्ही 14, 22 दोन्ही 44 आणि इथं आले 14 गुणाकारात, म्हणजेच 44 गुणिले 14 या ठिकाणी आपण करणार आहोत, बरोबर आहे. 4 चौक 16, 4 चौक 16 आणि 1 17, 0 4 4 6, 6 4 11, 5 आणि 1 6, म्हणजे 616 चौ सेमी एवढं काय असणार आहे आपलं वर्तुळाचे क्षेत्रफळ असणार आहे. ठीक आहे, या ठिकाणी आपला saravsanch 15.6 संपतो. व्हिडिओ तुम्हाला असा कसा वाटला किंवा अख्खा जो लेसन आहे ती शिकवण्याची पद्धत तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. आणि आणखी तुम्हाला काही प्रॉब्लेम्स असतील तर तुम्ही मला कमेंट करून विचारू शकता, आपण त्याच्यानंतर सोल्युशन देऊया. ठीक आहे, चला तर मग पुन्हा भेटूया पुढच्या लेसनमध्ये. तोपर्यंत डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले व्हिडिओ जे आहेत ते पाहत राहा. धन्यवाद.